श्रीरामपूर तालुक्यातील गोंडेगाव येथे हिंदू देवताच्या विटंबना प्रकरणानंतर जिहादी प्रवृत्तीच्या मौलानाकडून दलित मागासवर्गीय अल्पवयीन मुलाचे धर्मांतर करून जीवे मारण्याची धमकी देण्याचा संतापजनक प्रकार घडला असून गोंडेगावमधील दलित समाजाच्या 13 वर्षीय मुलगा सार्थक राजेंद्र लोखंडे यास गोंडेगावच्या मुस्लिम समाजाच्या मौलाना व गावातील बादशाह उर्फ शोएब शकील सय्यद यांनी पीडित मुलाच्या अज्ञानपणाचा फायदा घेऊन धर्मांतर करण्याच्या उद्देशाने नमाज व अजान शिकवून धर्मांतर करून याविषयी घरच्यांना सांगितल्यास जीवे मारण्याची धमकी देण्याची घटना घडली आहे.
आमच्या घरापासून म्हणजे 60-70 फूट जवळ आहे. तेव्हा तिथे खेळायला जायचं, मावलाना बोलवायचा, कामं करून घ्यायचा, दुकानात जायला लावायचा आणि मग नंतर मला तो नमाज शिकवायला लागला आणि नाही केलं का मग तो धमक्या द्यायचा.
अशा मुलाला अशी धमकी दिल्या. धमकी देऊन तू नमाज पडायला जर नाही आला तर आम्ही तुला हाणू मारू, तुझं महाराजचं एकट्याचंच घर आहे तिथं गावात, आम्ही तुला केव्हा येऊन केव्हा रात्री मिळून बाहेर काढू आणि मारून टाकू आणि तुझ्या घरच्याला बी तसंच करू, असं त्यांनी आम्हाला मुलांना दम दिला. मुलांना सदरच्या हकीकत मुलांना काल संध्याकाळी 7-7:30च्या आसपास सांगितलं.
सदर घटनेबाबत मुलाच्या वडिलांनी श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशन येथे फिर्याद दिल्यानुसार आरोपी मौलाना व गावातील बादशाह उर्फ शोहेब शकील सय्यद यांच्याविरुद्ध भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 299, 352, 351/2, 351/3 व अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल केल्याची माहिती पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी यांनी दिली आहे.
रोजी फिर्यादी राजेंद्र मधुकर लोखंडे, राहणार गोंडेगाव, यांनी पोलीस स्टेशनला येऊन फिर्याद दिली की त्यांचा लहान मुलगा सार्थक, वय 13 वर्षे, यास गावातील शोएब शकील सय्यद व गावातील मस्जिदमध्ये काम असलेला मौलाना यांनी नमाज पठवणं शिकवलं, तसं अजान देणं शिकवलं. त्यावरून त्याला धर्मपरिवर्तन करण्याचा त्यांनी प्रयत्न केला अशी फिर्याद दिल्यावरून त्यांची फिर्याद दाखल करून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास पोलीस करीत आहे.
सर, सदर प्रकरणात आरोपींना अटक करण्यात आली आहे का?
आरोपीचा शोध चालू आहे. आता गुन्हा दाखल चालू आहे. टीम रवाना आहे.
3 ऑगस्टला गोंडेगावात एका जिहाद्यांनी गणपती मंदिरमध्ये मटण ठेवलं होतं. ही सर्व घटना त्या लहान 12 वर्षाच्या मुलांनी बघितली होती. त्याला दोनदा तीनदा इथं पोलीस स्टेशनला आणलं, पण पोलिसांनी प्रेशर टाकून त्याचा जबाब बदलला. आज परत गावकरी त्याला घेऊन पोलीस स्टेशनला आलते. पोलीस स्टेशनला आल्यानंतर नवीनच प्रकरण उघडकीस आला. त्या 12 वर्षाच्या लहान पोराला बाहेरून आलेला एक मौलाना जबरदस्ती नमाज कशी पडवायची हे त्याला शिकवायला लागला. तो पोरगा 12 वर्षाचा मुलगा आज नमाज पडायला लागला, अजान द्यायला लागला. त्याच्या विरोधात इथं गोंडेगावचे सर्व गावकऱ्यांनी मिळून गुन्हा दाखल केला आहे. आणि मुलगा हा अत्यंत गरीब घरातला आहे आणि मागासवर्गीय मुलगा आहे. त्या मागासवर्गीय असल्यामुळं आणि गरीब असल्यामुळं तिथल्या मौलानांनी त्याला टार्गेट करून धर्मांतर केलं आणि त्याच्या वडिलाला सुद्धा मारून टाकण्याची धमकी दिली. तर गोंडेगावचे पूर्ण सकल हिंदू समाज त्या मागासवर्गीय मुलाच्या मागं उभा राहून त्याला आणून इथं गुन्हा दाखल केला आहे.
याविषयीचा BHIMPRAHAR NEWS मराठीचे प्रतिनिधी संदीप जगताप यांनी घेतलेला आढावा.